सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठा बदल, तर सरकार घेणार मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली असून यातील सदस्यांची नियुक्ती लवकरच होणार आहे. नव्या आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यात मोठ्या प्रमाणावर सुधारणा होण्याची शक्यता आहे. माध्यमावरील वृत्तानुसार कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी 3 पट वाढू शकते, तर महागाई भत्ता शून्य करण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. सध्या केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या बेसिक वेतनावर 53% महागाई भत्ता लागू केला आहे. सरकार दरवर्षी दोन वेळा हा भत्ता वाढवते, पहिला जानेवारी ते जून आणि दुसरा जुलै ते डिसेंबरसाठी. महागाई भत्ता 3 ते 4% वाढवला जातो, परंतु नवीन वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार DA रचना पूर्णपणे बदलली जाऊ शकते. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी 2024 पासून लागू होण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या माध्यमातून वेतन सुधारणा केल्यास केंद्र सरकारच्या 50 लाख कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. महागाई भत्त्यांच्या संदर्भात कर्मचाऱ्यांनी कोरोना काळात थांबवलेल्या 18 महिन्यांच्या भत्त्याचा फरक देण्याची मागणी केली आहे. जानेवारी 2020 ते जून 2021 पर्यंत सरकारने DA दिला नव्हता, त्यामुळे हा भत्ता पुन्हा मिळावा अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. मार्च महिन्यात जानेवारी जूनच्या भत्त्याबाबत आणि जुलैमध्ये जुलै डिसेंबरच्या भत्त्याबाबत संदर्भात निर्णय होईल.